राज्यात गेल्या वर्षभरापासून मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद तुफान पेटलाय आणि ह्या वादाला केंद्रबिंदू ठेवत गुन्हेगारी क्षेत्र सुद्धा तितक्याच ताकदीनं वाढतंय. मग त्यामध्ये सरपंच संतोष देशमुखांची हत्या असो किंवा मग परळीतल्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळेंचा खून असो, या वादाला राजकीय किनार जरी असली तरी सुद्धा समाजातील पेटवलेल्या आगीवरती राजकीय पोळ्या भाजणारे महाभाग आपल्याकडे काही कमी नाहीयेत. ह्याच वादाचे केंद्रबिंदू ठरवण्यात आलेले devendra fadnavis आता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. लोकसभेला बसलेला फटका पाहता हा वाद कुठेतरी शमवण्यावरती त्यांचा भर आहे असं सुद्धा ह्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये दिसून येतंय. मंत्रिमंडळ विस्ताराचा एका वेगळ्या अँगलनं घेतलेला हा सविस्तर आढावा. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं. भाजपला 132, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 57 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्यात. तसंच काही अपक्षांनी सुद्धा महायुतीला पाठिंबा दिलाय. निवडणुकीच्या आधी जरांगेंनी सांगितलेलं होतं की भाजप महाराष्ट्रातनं बेदखल होईल, मराठा समाज भाजपच्या कुठल्याही नेत्याला मतदान करणार नाही. त्यामुळे हा रोष जर का जनसामान्यामध्ये रुजला तर मात्र भाजपला मोठा फटका बसणार असं राजकीय विश्लेषक सांगत होते. ह्या मुद्द्याला टॅकल करताना महायुतीनं ओबीसी नेत्यांना पुढे केलं. त्यामध्ये आघाडीचं नाव होतं chagan bhujbal यांचं. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली आणि महायुतीमध्ये सामील झाले. पण महायुतीवरती आलेलं नवीन संकट पाहता त्यांनी शरद पवारांवरचे टीकेचे रोष हे जरांगेंवरती शिफ्ट केले. त्यामुळे ओबीसी समाज हे एक गठ्ठा मतदान महायुतीच्या बाजूने त्यांचं उभं राहिलं. ह्या वादाचा फायदा महायुतीला झाला, पण ह्यातनं बिघडलेलं सामाजिक वातावरण हे कुठेतरी थांबणं गरजेचं होतं. महाराष्ट्राचा विकास जर घडवायचा असेल तर सामाजिक सलोखा असणं महत्त्वाचं असतं. महायुती सरकारमध्ये स्थापनेवेळी सुद्धा फडणवीस यांचंच नाव पुढे होतं, पण इतर काही कारणांचा विचार करता त्यामध्ये मुख्यतः मराठा चेहरा देणं गरजेचं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवलं गेलं होतं. पण तरी सुद्धा मराठा आरक्षण आंदोलनामध्ये महायुतीला मोठा फटका बसला. त्यामुळे ह्यावेळी सुद्धा हा सलोखा कायम ठेवण्यासाठी आणि भाजपाच्या अधिक जागा निवडून आल्यानं devendra fadnavis यांच्या रूपानं भाजपकडे मुख्यमंत्रीपद आलं, तर ajit pawar आणि eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. यानंतर घडी बसवण्यात येणार होती ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराची, कारण की ह्यातील सलोखा पूर्ण राज्यभर पडसाद उमटवणारा ठरणार होता. भाजपला 19, शिवसेना 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेस 9 हे असं मंत्रिपदाचं वाटप धक्का देणार ठरलंय. नुकतंच बीडचं प्रकरण महाराष्ट्रभरात चर्चेला आल्यानंतर बीडमधनंच सुरेश अण्णा धस यांना पालकमंत्री करावं, म्हणजेच धनंजय मुंडेंचा पत्ता कट केला जावा असा दबाव वरिष्ठांवरती आणण्यात आला होता. ह्यामुळेच धनंजय मुंडेंना पहिल्या फळीत स्थान मिळालं नाही. पण आणि ajit pawar आणि फडणवीस यांच्या निकट संबंधांमुळे अगदी शेवटच्या वेळी त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं होतं.
यातच मराठा समाजातील वेगवेगळे पक्षीय कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात केलेली गटबाजी सुद्धा उल्लेखनीय ठरते. महायुतीच्या बाजूनं एकगठ्ठा ओबीसी मतदान झाल्यानं ओबीसी नेत्यांना नाराज करण्याचा सूर महायुतीमध्ये दिसून आलेला नाहीये, हेच यातच स्पष्ट होतं. तर chagan bhujbal यांचा कापलेला पत्ता, ह्या वादातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे chagan bhujbal. तर chagan bhujbal यांनी शिंदे सरकारमध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आपण पाहिली आहे. त्यांनी ओबीसींच्या मुद्द्यांवरनं सरकारवरती नाराजीही व्यक्त केलेली होती. त्यांनी मराठा ओबीसी आरक्षणावरनं शिंदेबद्दल उघडपणे नाराजी बोलून दाखवली. भुजबळांवरती मराठा समाजाचा सुद्धा रोष दिसत होता. भुजबळांच्या ह्या अशा भूमिकांमुळेच त्यांना थांबवलंय की काय अशा सुद्धा चर्चा आहेत, कारण की devendra fadnavis हे दूरदृष्टीचं राजकारण करताना दिसत आहेत. त्यामुळे ह्या वादाचा सध्या तरी फायदा महायुतीला झाला असला तरी सुद्धा महाराष्ट्राच्या विकासाला मध्यबिंदू ठेवत हा वाद महाराष्ट्राला घातक असणारा दिसतो. मराठा समाजाच्या वतीनं जरांगेंसोबत अनेक वेळा वाटाघाटी केलेल्या आहेत, पण त्यांचा सरकारविरोधी सूर हा पुन्हा पुन्हा उफाळून येतच असतो. आता शरद पवार विरोधी बाकावरती बसलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये साशंकताच आहे. हा वाद निदान सरकारच्या वतीनं तरी थांबवण्यासाठी भुजबळांना राज्यामध्ये स्थान देऊन चालणार नाहीये हेच कळतं. सूत्रांच्या माहितीवरनं भुजबळ यांना राज्यपाल केलं जाईल, त्यांना तसं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या ठिकाणी समीर भुजबळ यांना निवडून आणलं जाईल, त्यामुळे त्यांना थांबवण्यात आलंय. भुजबळांना थांबवून भाजप पॉलिटिकल सेटलमेंट करण्याचा प्रयत्न करतंय. तर तिसरा महायुतीचा सगळ्यात मोठा ओबीसी चेहरा होता तो म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानं भाजपच्या नियमानुसार ते कुठल्याही एकाच पदावरती कार्यरत राहू शकतात, म्हणजेच प्रदेशाध्यक्ष पद रिकामं होणार आहे. या ठिकाणी भाजप ओबीसी चेहऱ्यापेक्षा मराठा चेहऱ्याला अधिक पसंती देताना दिसून येतील, कारण की भाजपचा ओबीसी बहुल चेहरा ही इमेज मराठा मतदारांच्या रोषाचं कारण ठरताना दिसत होती. या ठिकाणी मराठा चेहरा म्हणून शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेले तसंच devendra fadnavis यांच्या अगदी जवळचे मानले जातात असे रवींद्र चव्हाण यांची वर्णी मात्र लागू शकते, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. मुंडे बहीण भावांना दिलेली कॅबिनेटमध्ये संधी, chagan bhujbal यांना केंद्रात दिलेल्या स्थानाच्या चर्चा, भाजपमधील ओबीसी प्रणित पदांवरती मराठा समाजाला देण्यात येणारं प्राधान्य याकडे पाहता महायुतीनं हा वाद सेटलमेंट करून काही प्रमाणात तरी सोडवल्याचं दिसतंय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला PCODचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.